काय त्या फोन मध्ये कधी पाहत राहतो तू? काय काम आहे का नाही रे काही?
काल मी 1500 रुपये जितलो.
अरे हे नादलय बॅक करे, कशाला उगा नादी लागला तू कशाच्या पण उगाच. अरे चांगले चांगले बरबाद झाले, कशाला उगा नादी लागला तू काही पण. अरे तुला चांगलं सांगायला लागलोय, नाही ऐकायचं नको ऐकू, मला काय करायचंय.
जाय रे तू, दिमाग नको खराब करू आता बरं का.
अरे मी तुझ्या भल्यासाठी सांगतो ना, नाही ऐकायचं नको ऐकू, जाय तिकडे.
हे ऐक ना, हे ऐक ना.
नाही खेळ तू, तू खेळ.
येस, जितलो. बरं झालं गेलं दलिंदर ये. येस. अरे आता टाइम भरपूर झाला, आता जाऊ दे, थोड्या वेळाने खेळतो आता.
इसले ते डबा दे नेऊन त्या बापाचा, ते मोबाईल जाळ भर तिकडं.
अरे जातो ना यार, थांब ना यार, जातो ना. पप्पा, पप्पा.
हो.
डबा आणला, डबा.
बरोबर.
ए बाळा जेवण कर ना. ए बाळा जेवण कर ना.
नाही, मी जेवण आलो.
ए बाळा काय पडलं त्या मोबाईल मध्ये? जेवण कर बोलायला तर त्याच्यावर लक्षच नाही तुझं.
नाही नाही, मी जेवण करून आलो ना.
अरे बाळा काय काम चाललंय, माणसं काय करले त्याचा विचार कर ना जरा.
मी जेवण करून आलो यार, तुम्ही तुमचं जेवण करा ना.
ए बाळा ते कोण आलंय बघ रे. ए मूर्खा ते कोण आलंय बघ ना.
मला वाटतंय लक्ष्मण भाऊ येतो.
कशाला आला बाबा तो इकडे?
काय तात्या जेवण चाललं काय?
जेवण बिवण कर ना.
नेमकं जेवण केलं तात्या.
कसं काय येणं केलं? कर ना थोडं जेवण, बस ना खाली.
बरं बरं बरं. तात्या तालुक्याला जाऊ लागलो तर म्हणलं तात्या तुमचे काय आहे तर ते पैसे देऊन टाका, माझे 25 अन तुमचे 25 म्हणजे 50 होऊन जाते. ते तुम्ही म्हणले होते चाळगिळ्या असला तर माझे 25 अन तुमचे 25 द्या मला. तालुक्याला जात जाता तुम्ही दिसलेत लगेच द्यावा म्हणलं.
ठीक आहे मग 50 आणले काय?
मी 50 आणले तात्या. आता माझ्या मागं गडबड आहे तर मला निघण्याची गडबड आहे, जाशी तिकडे काम आहे माझं. ठीक आहे, देऊ का तात्या?
ठीक आहे द्या ना मग. लय भारी काम केलं हे.
बरं निघू का मी आता, माझ्या मागं लय अर्जंट काम आहे.
ठीक आहे, लय भारी काम केलं बरं, लय कामाला पैसे आले. ए बाळा, ए बाळा
हा बोला ना.
हे पैसे घेऊन जा आणि माझ्या अकाउंटवर टाक. लय मेहनतीचे पैसे बरं, माझ्या अकाउंटवर टाकून दे.
हा.
ते मोबाईल जरा साईडला ठेव, ते मोबाईल जाळ तिकडं, मी बोलतोय काय ते लक्षात घे जरा.
हो ना, टाकतो ना यार, काय तुम्ही पण.
कधी बी मोबाईल मध्येच असतोस, बाहेर काय चाललंय जरा बघ ना जरा.
आहे का कोणी?
हा, या ना.
म्हणलं पैसे पाठवायचे आपल्याला.
हा, पाठवू ना. किती पाठवायचे? अकाउंट नंबर द्या.
घ्या. अहो थांबा.
हो, काय झालं आता? काय प्रॉब्लेम झालाय? काय बाबा, एकच विचार कर ना, पाठवायचे का नाही?
अहो याच्यात नाही, याच्यात पाठवा ना.
पहिले सांगायचं नाही यामध्ये टाकायचे म्हणून.
याच्यातच टाका ना आता, कन्फर्म याच्यातच टाका.
ठीक आहे, यावर टाकतो मग. अरे, ते पैसे.
अरे हो सॉरी.
ठीक आहे, बरोबर आहेत ना?
हा बरोबरच, पण तुम्हाला वाटत असेल तर एकदा मोजून घ्या मग. यार पैसे तर टाकलेत अकाउंटला. काय करतो, एक छोटा डाव खेळून बघतो. तिथलं ना भाई, लक तर आपल्या सोबत आहे ना आता. यार एकच डाव शेवटचा खेळतो. 40च्या 80, 80 जर जितलो तर पप्पाला 50 आणि 30 माझे. यार पण काय करू काय करू, पण यार जितलो तर माझी लकच आहे. जाऊ दे, एकदा ट्रायच करतो एक शेवटचा डाव. बापरे.
हा बोल ना. अरे काय झालं?
अरे बाबा,
काय झालं नेमकं?
मोठी गलती झाली रे बापू.
ठीक आहे, आलो मी लगेच आलो.
अरे चांगले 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 बरोबर चांगले चांगले बरोबर.
ते पैसे बरं माझ्या अकाउंटवर टाकून दे.
मला माफ करा, म्या तुमचे पैसे खर्च केले बाप्पा, मला माफ करा.
अरे बाळा, काय केलं तू? अरे अरे तू काय केलं रे बाळा? काय केलं रे बाळा? काय केलं रे बाळा? हे तेव्हा काय केलं? काय केलं बाळा तू काय?
पप्पा, मी हारलो. मी तुमच्या सर्व मेहनतीचे पैसे खर्च केले, मला माफ करा.
बाळा, हे तू काय केलंस रे बाळा? तू पुरा खर्च केला असता पैसे तर मी काय नसतं बोललो तुला बाळा, काही नसतं बोललो तुला मी, काहीच नाही. तू का असं केलंस? तू असं करायला नव्हतं पाहिजे.
तरुण पिढींना माझी एक विनंती आहे. मित्रांनो, ऑनलाईन गेममधील अभाविशी विजयासाठी आपले खरे आयुष्य पणाला लावू नका. खेळ हा करमणुकीसाठी असावा, जीव घेण्यासाठी नाही. दरवर्षी अनेक तरुण या व्यसनामुळे आपले प्राण गमावत आहेत. लक्षात ठेवा, गेममध्ये रिस्टार्ट बटन असते, पण आयुष्यात नसते. सतर्क रहा, सुरक्षित रहा, खुश रहा.